आपण मागच्या महिन्यामध्ये मोहसीन पटेल यांच्या ब्राह्मणगावच्या शेतामध्ये कांद्याचं गुणवत्ता आणि वजन वाढण्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती आणि त्यावेळेस आपण वेगवेगळ्या फडक्यांमधून आपण कांदे घेतले होते. एक चार नंबरच्या फडकेमधलं आपण घेतलं होतं. कोणतं आहे चार नंबरच्या फडकीतलं? आता नवीन आता वाढलेलं, ठीक आहे.
हे आणलेलं आहे चार नंबरचा. त्यानंतर आठ
त्यानंतर एक आपण आठ नंबरच्या फडकीतलं घेतलं होतं,
त्यानंतर
एक आपण घेतलं होतं चौदा नंबरच्या फडकीतलं आणि एक आपण सेकंड लास्ट गल्ली होती.
चौदा नंबर चौदा आणि त्याच्यानंतर शेवटची
आणि जे चार नंबरच्या फडकीतलं होतं त्या कांद्याचं वजन होतं पन्नास ग्रामच्या आसपास, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ग्रामच्या आसपास होतं. आणि जे आठ नंबरच्या फडकीमधलं घेतलं होतं त्याचं वजन होतं ऐंशी ग्राम. त्याच्यानंतर त्याच्या मोठी साईज होती, आपण चौदाव्या नंबरच्या फडकीमधून घेतली होती, त्याचे एकशे तीस बत्तीस ग्राम झालं होतं.
एकशे पस्तीस ग्राम, एकशे तीस पस्तीस होत,
आणि जे सगळ्यात मोठं आपल्याला जे लवणामध्ये खा खाली म तिकडलं जे खड्ड्यामधलं होतं जरा, ते एकशे पंच्याहत्तर एकशे सत्तर ग्रामच्या आसपास ते होतं.
एकशे एकशे पंच्याहत्तर ते हां
तर आता आपण ह्या फडक्यांमधून आता माल काढला आहे आणि त्यासोबत आपण ह्या सॅम्पल म्हणून त्या त्या फडक्यांचं एक एक फळ घेतलं आहे. तर आता आपण बघूयात जी चार नंबरच्या फडकीमधलं जे सगळ्यात लहान होतं त्याच्या वजनामध्ये किती वाढ झाली आपल्याला लक्षात येऊन जाईल.
त्याचं वेट किती? तर चार नंबर फडकीतलं सगळ्यात सगळ्यात छोट
हां, चार नंबरच्या फडकीमधलं ज्याचं ॲव्हरेज वजन त्याचं तिथं छोट्याचं पन्नास होतं, अठ्ठेचाळीस पन्नास.
अठ्ठेचाळीस पन्नास ब्याऐंशी
आता हे किती झालं आहे? ब्याऐंशी ग्राम. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ तीस ग्रामच्या आसपासची वाढ झालेली आहे, तीस बत्तीस ग्रामने.
तीस तीस बत्तीस ग्रामना तिची वाढ झाली. त्यानंतर आठव्या नंबरचं
आता जे आठ नंबरच्या फडकेचं होतं जिथं ऐंशी ग्राम होतं,
त्याचं एकशे वीस ग्राम झालं सर,
याचं झालं एकशे वीस ग्राम. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ तीस चाळीस चाळीस ग्रामच्या आसपासची वाढ आहे.
चाळीस ग्रामचं वाढ झाली. त्यानंतर
त्यानंतर आपण घेतलं होतं चौदा नंबरच्या फडकीमधलं,
हां त्याचं वजन एकशे पस्तीस होतं, पस्तीस होतं, तीस पस्तीस एकशे अठ्ठ्याहत्तर झालं.
त्याचं एकशे सत्तर एकशे पस्तीस होतं, एकशे अठ्ठ्याहत्तर. म्हणजे याच्यामध्ये तीस चाळीस ग्रामची वाढ झालेली आहे.
आणि त्यानंतर सगळ्यात मोठं जे होतं आपलं एकशे सत्तर ग्रामचं,
एकशे सत्तर एकशे सत्तर ग्रामचं ते झालं आहे दोनशे ग्राम.
त्याचं वेट दोनशे ग्राम
म्हणजे जवळजवळ तीस चाळीस ग्रामच्या आसपासची वाढ जी आहे ती झालेली आहे.
प्रत्येक कांद्यामध्ये.
तर आता कांद्याच्या वाढीमध्ये आपण आणि गुणवत्तेमध्ये आता तुम्ही कांद्याचा कलर बघा, क्वालिटी बघा.
कांद्याचं क्वालिटी कलर पण चांगला, हे बघा ना कांद्याचा कलर, क्वालिटी, चमक, हे बघा ना.
एकदम चमक आलेली आहे. वरचा पापुद्रा पण एकदम क्लीन झालेला आहे.
कसं काय वाटतं आता? खूप छान. हम्म.
तर मग असं मोहसीन पटेलांचं एका ट्रीटमेंटवर आपण बारा तेरा दिवसाच्या, आता थोडंसं लेट झालं आपल्याला, जवळजवळ मला वाटतं सतरा अठरा
एक आठ दहा दिवस लेट झाले.
आठ दहा दिवस दहा दिवस लेट झाले.
दिवस झालेत, आठ दिवस लेट झाले.
हम्म.
लग्न सराईचं सीझन आहे.
एक दोन तीन वेळा आपण येऊन गेलो, पण मोहसीन पटेल नसल्यामुळं आपल्याला ते व्हिडिओ घेता नाही आला.
हां, ते लग्न सराईमुळं आपलं त्यावेळेस बसलं नाही.
हम्म.
तर आज शेवटी आता काढायच्या काळामध्ये आलो आपण, म्हटलं आता तरी आपण एकदा वजन घेऊया त्याचं किती वाढलं आहे.
काय कसं काय वाटतं तुम्हाला?
तर जवळ दहा बारा दिवसाच्या गॅपनंतर आपण
वजन वजन वाढलं, तीस ग्राम, तीस पस्तीस ग्राम वजन वाढलं.
हां, मोठ्या साईजमध्ये चाळीस ग्रामही वजन वाढून आलं आपलं, है ना?
चाळीस ग्राम. क्वालिटी चांगली झाली, कलर आला.
हां, आणि कांदा पण असं म्हणजे बिळबिळ नाही, काही नाही, टिकाऊ कांदा आहे, है ना?
नाही नाही, चांगलं टिकाऊ कांदा झाला.
काय तुम्ही समाधानी आहे का ट्रीटमेंटवर?
समाधानी मी. तीस ग्राम चाळीस ग्राम वाढलं, समाधानीच आहे.
हां, शेतकऱ्याला काय मेसेज द्याल?
आता प्रत्येक कांद्याचं वजन तीस चाळीस ग्रामनी वाढलं आहे.
हा, चाळीस ग्राम तीस ग्रामनं वाढलं. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आला.
काय शेतकऱ्यांना काय म्हणजे तुमचा काय संदेश राहील शेतकऱ्यांना आमच्याबद्दल?
संदेश स्टेटमेंटमुळं माझं हे उत्पन्न वाढलं.
हां,
म्हणजे ॲव्हरेज जर शंभर ग्रामचं पकडलं आणि दहा टन जर माल असेल एखाद्या भागात तर तो तीस ग्राम चाळीस ग्रामच्या हिशोबाने तो चौदाशे चौदा ग्राम हे चौदा टन झाला आहे,
चौदा टन झाला.
चौदा टन, चार टनांनी वाढ झाली उत्पन्नात.
तीन चार टनाचं. आणि किती खर्च आला तुम्हाला हे ट्रीटमेंटमध्ये?
काय ते थोडं सात सात आठ सात सात आठ हजार रुपयात अं, झालं सगळं.
सात सात हजार.
अच्छा, म्हणजे सात आठ हजाराची तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि तीन चार टनाचं तुमचं उत्पन्न.
हा, चार टनाची वाढ झाली.
एक टन कांदा कितीला येतो?
ते आता भावानुसार असतं, कांद्याचे भाव अनेक असतात.
आता भावानुसार दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, का जे विकन त्या हिशोबाने.
आता प्रत्येक साईजचे भाव वेगवेगळे जातात, आहे की नाही?
हा,
अच्छा, म्हणजे तुमचं सात आठ हजाराचा खर्च करून चाळीस पन्नास हजारांनी उत्पन्न वाढलं आहे तुमच्या तेवढ्याच प्लॉटमध्ये.
वाढलं वाढलं, शंभर टक्के वाढलं.
तुमचा जवळ एक एकरचा, आणि आपण मागच्या वेळेसही म्हटलं होतं, जसं असं ना आपण वळणाकडं लवणाकडे गेलो होतो तिकडं त्या बाजूला, तसं तसं
त्या ते कांद्याची वाढ.
वाढ वाढ झाली, शंभर टक्के वाढ झाली ते कांद्याची.
कांद्याचं वजन जे आहे जास्त होतं. म्हणजे सगळ्यात जास्त ग्रामवाला आपलं एकशे सत्तर ग्रामवाला आपल्याला एकदम लवणामधलं भेटलं होतं आणि आता ते वाढून दोनशे ग्राम झालं आहे.
स दोन दोनशे दोन दोनशे ग्राम झालं.
तर मग
एकं एकंदरीत काय मेसेज द्यायचा शेवटचं मेसेज शेतकऱ्यांना?
शेवटचा मॅसेज काय, जे मी तुमच्याकडून प्रोडक्ट घेतलं, जे स्टेटमेंट केलं, त्याच्यामुळं माझ्या उत्पन्नात वाढ झाली, क्वालिटी चांगली मालाची.
पण तरी तुम्ही ती ट्रीटमेंटसुद्धा चार पाच दिवस लेट केली होती आम्ही तुम्हाला लिक्विड दिल्यानंतर.
हा, पाच दिवस लेट केलं ते. हा, लग्न असल्यामुळं पाच दिवस लेट केलं, तर त्याच्यामुळं भरपूर त्याच्यात अं, हे झालं.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहात आहे ट्रीटमेंटवर.
चालेल तर
समाधानी, शंभर टक्के समाधानी.
धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्यापर्यंत आलात, व्हिडिओ घेतलात, धन्यवाद.
सर, कॉंग्रॅच्युलेशन मोहसीन.